राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लय मोठा घोटाळा झाला आणि गोळ झाला, पण सविस्तर तुम्हाला सांगतो काय विषय. बुधवारी संध्याकाळी आपला सबस्क्रायबर एक संगमनेरला राहतो, त्याला घेऊन इकडे यायचं ठरलं उत्तर प्रदेशमध्ये पर प्रयागराजला. बुधवारी तिथून निघाल्यानंतर आम्हाला मुक्कामी जायचं होतं आपल्या शिर्डीला, आणि आम्ही साधारण एकशे पंच्याऐंशी किलोमीटर मोटरसायकल येऊन मोटरसायकल त्या शिर्डीला लावली, तिथून रेल्वे तिकीट काढलं आणि तिथून फक्त आम्ही त्या ह्याला आलो, काय ना मनमाड रेल्वे स्टेशनला आलो. मनमाड रेल्वे स्टेशनला आल्यानंतर तिथून तिकीट काढलं ह्याचं प्रयागराजचं, उत्तर प्रदेश, बिहारकडे जाणारी गाडी होती पुढं. तुम्हाला सांगतो इतका गोळ झाला, त्या एम पी मनमाड ओलडून नदी एम पी ओलांडलं की तिथं ती एम पी एम पीमध्ये शिरलो, हा भुसावळ सोडून ह्याच्यामध्ये शिरलो एम पीमध्ये. अचानक बीपी लो झाला. मला पाठीमागं थोडा आजार होता, पण थोडा काय झालं, आम्ही तर रगडून न्यायसाठी इकडे येणं गरजेचं होतं. बीपी लो झालं म्हणलं आपलं कमीत कमी इथं येऊन तरी मारावा, तिकडे काय मारावा. आम्ही गडबडलो, तिथून परत माघारी आपल्या महाराष्ट्रात भुसावळला आलो. भुसावळ मरून मध्ये उतरल्यानंतर आपलं गजानन महाराजांचं शेगाव तिथून जवळ आहे बघा, दोन दिवस शेगावला मुक्काम केला. तुम्ही व्हिडिओ जे बघताय ना रोज माझा, ते आधी शूटिंग केलेलं होतं. शेगावला आलो दोन दिवस, अद्भुत अशा महाराजाची अनुभूती घेतली, थोडा औषध उपचार केला, ठणठणीत बरं झालो. तिथून परत म्हणलं माघार नाही जायचं आता. आता तुम्ही म्हणता एवढी काय गरज पडली बुवा, एवढं तब्येत बरोबर नसताना जायची नाही. तुम्हाला ते आतला विषय सांगतो थोडासा. वाचा सिद्धीचा जो प्रकार आहे, ज्यांना सिद्धी माहिती आहे की त्यांना त्याचा नॉलेज आहे त्यांना कळलं हा विषय. तो उजळून घेणे किंवा त्यासाठी एक गुप्त यज्ञ असतो, तो फक्त इथंच होतो. कुंभात पण चालतो तसं, पण हा महाकुंभ आहे एकशे चाळीस वर्षांनी येणारा, त्याच्यामुळं इथं येणं गरजेचं होतं. आणि मला येऊस परत काय त्रास झाला नाही, काय नाही, एकदम टकाटकमध्ये इथं आलो. आता स्नान केलं, स्नान केल्यानंतर तुम्हाला तिकडं पलीकडं नदीच्या पलीकडे आता दिसत असेल तिथे सगळे आखाडे आहेत, नांगा साधू असेल, तुमचे अघोरी असतील, अशा सगळ्या साधूंची माहिती तिथे घेण्याचा आपण प्रयत्न करायचा. तुमची ब बरीच अपेक्षा आहे आणि महाराष्ट्रीयन माणसं इथं कमी आल्यात, तुम्हाला सांगतो. एक दोन युट्यूबर आल्यात, मी माझ्या संपर्कात करायचा प्रयत्न करतो, अजून काय कोण हे केलं नाही. पण तुम्हाला सांगतो फेब्रुवारीच्या सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही इथं शंभर टक्के येण्याचं नियोजन करा, एकटे येऊ नका, दोघं तिघं मिळून चार जणांचा ग्रुप मिळून शंभर टक्के या आणि ह्या संधीचा लाभ घ्या. काही विषय असं तुम्हाला मी नंतर डिटेलमध्ये सांगेल. इथं गंगा म्हणजे तुम्हाला आता थोडा वीस काढून सांगतो, तुम्हाला कळायचं नाही लगेच.
समुद्र मंथन ज्यावेळेस झालं त्यावेळेस समुद्र मंथनातून जे अमृत कलश बाहेर निघाला, अमृताचा कलश, त्या चार ठिकाणी त्याचे टिपके सांडलेले आहेत. चारच जागा आहेत त्याच्या. पहिलं हरिद्वार आहे, दुसरं कुठलं रे उज्जैन, प्रयागराज आणि आपलं नाशिक. यातलं हे तीन नंबरचं स्थानक आहे प्रयागराज. प्रयागराजमध्ये आपल्याला अत्यंत वेगळी अनुभूती येणार आहे. प्रत्येकाचं तुमचं आयुष्य ज्या टप्प्यावर आता दुःख आहे, कुणाचे लग्न जमत नाही, कुणाचं काय करत लय लाख लफडी आहे, कुणाच्या बायका नांदत नाहीत, कुणाच्या सासू मा मारायच्या धमक्या देतात, काही विषय असू द्या, पण तुमचा विषय मार्गी लागल्याशिवाय इथं राहणार नाही असं महाकाल यांचं सुद्धा म्हणणं आहे. की तुम्ही काय तो ज्यांना जे नास्तिक बिस्तिक असते ना त्यांना सुद्धा आपण हे माझ्या पद्धतीने एकदम सरळ करणार आहे. कसं करणार सांगतो तुम्हाला. बऱ्याच जण आता नवीन पिढी कन्फ्युज आहे, देव आहे का नाही, भूत आत्मा आहे का नाही, काय विषय. तुम्हाला हे सर्व आहेच हे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही जेव्हा म्हणता ना आईला पटलं बा आपल्याला, कारण तितकं नॉलेज तितकं ज्ञान लोक असून का सांगत नाही कोणाला माहिती, पण आपण तुमच्यापर्यंत तेवढं पटवून द्यायचा प्रयत्न करा. आणि जे आस्तिक आहेत, जे परमेश्वराची पूजा करणार आहेत ते शंभर टक्के या गोष्टीला मानणार हे मला माहिती आहे. माईक खाली पडला होता, त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही चार जण पाच जणांच्या ग्रुपने शंभर टक्के या. माझा नंबर आहे, त्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. काय फक्त एक गोष्ट करा, येतानी बिहारमध्ये जाणाऱ्या गाडीत काय चुकून बसू नका. ती तुम्हाला सांगतो, लाईटी फोडणार, बल्ब फोडणार, काय फोडणार, जागा देणार नाहीत, महाराष्ट्र संपला की दादागिरी करतात, असा विषय बी आहे जराशी. आम्ही जनरलनी आलतो, तीनशे रुपये ते इथं, तुम्हाला खरं सांगतो. पण या जा येताना शक्यतो स्पेशल ट्रेन ज्या आहेत त्या ट्रेनचा वापर करा. ते गुजरातवरून बऱ्याच ट्रेन आहेत, गुजरातच्या लाईनला येण्याचा प्रयत्न करा. तिथं तुम्हाला ही जे कुंभमेळा आहे, महाकुंभ, हा एकशे चाळीस वर्षांनी येणार आहे. याच्या आधी जो कुंभमेळा झाला होता त्यावेळेस आपल्यावर इंग्रजांची सत्ता होती, इंग्रज होते आणि इंग्रजांनी लय कमी प्रमाणात होऊन दिला, तरी पण आपले नागासाधू असतील किंवा आपले अघोरी असतील, हे नेमका काय विषय, कसा विषय तुम्हाला सगळं आल्या इथं कळणारच आहे. आम्ही बी आता चालू आहे, फक्त जे स्नान करायचं होतं, अमृत स्नान म्हणतात ते, ते आमचं झालेलं आहे. आणि इथून पुढं एक गुप्त यज्ञ आहे, तेवढा एकदा केला की ते वाचासिद्ध एक प्रकार आहे, ते सगळं तुम्हाला काय लगेच सांगत नाही, जेणेकरून मला पुढच्या भविष्याच्या दृष्टीने फायदा होईल. आता थोडी आम्ही ज्यांची दीक्षा घेणार आहे, जिथं हा मंत्र साधण्याचा विधी वगैरे करणार आहे त्या ठिकाणी ते म्हणले की पहिली गोष्ट तुम्हाला पूर्ण म्हणजे मांसाहारी नाही, शाकाहारी व्हावं लागेल. आता मला सहा वर्षापासून डायबिटीस, मुळात तर मांस आणि अंडी सोडून काय खात नव्हतं एवढं, कारण चिकन बिकन ते काय खाण्याची वस्तू नाही. मी सहा वर्ष चिकन पोल्ट्री चालवली, तुम्हाला खरं सांगतो आतलं. पण ती आता काय झालं ते म्हणले आम्ही त्यांना म्हणलं लय टाईम काय करता, पटकून तुम्हीच घाला मग काय. त्यामुळं आता शुद्ध शाकाहारी आणि काय विषय नाही, ते मांस नको अंडी नको, काय होईल ते पुढे बघता येईना आता. पण कमीत कमी दैवी शक्ती किंवा दैवी ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवणार आणि मग आपण या जगात निरोप घेणार. तुम्हाला या का म्हणतोय, तुम्हाला सांगतो, तुम्हाला कुणी म्हणलं ना घाबरून देत असेल ना, अजिबात कोणाचं ऐकू नका. फक्त दोन फ थोडा त्रास घेण्याचे हे ठेवा. तुम्हाला कमीत कमी आठ आणि आठ सोळा किलोमीटर चालाय तुमच्या ऐपत पाहिजे, ध्यानात ठेवा. पायी चालावं लागते आठ किलोमीटर. कोट्याधीश असला तरी त्याला हेलिकॉप्टरने कुणी सोडित नाही, गाड्या बिड्या काय नाही, तर आठ किलोमीटर पायी चालत त्याला तो गरीब असो श्रीमंत असो. नंबर दोन, पाणी बर्फापेक्षा गारे बा, त्याला इलाज नाही काय, तिथं डुबकी तुम्हाला हाणावंच लागेल. हा, या दोन गोष्टी ध्यानात ठेवायच्या. तिसरी गोष्ट, येताना बिहारी ज्या ज्यात बसल्यात त्याच्यात लय बसू नका, लय त्रास होईल तुम्हाला. चौथी गोष्ट, इथं येताना जो तीन अजून म्हणजे तीन दिवस असं आहे की ते मोठं स्नान आहे त्या दिवशी, ते दिवस शक्यतो टाळा. का माहिती आहे का, गर्दी इतकी आमाप आहे, एवढी चांगली यंत्रणा राबवली मोदी सा सरकारने किंवा तुमच्या योगी सरकारने, पण त्याचा उपयोग होत नाही, इतकं पब्लिक आहे. अपेक्षा अशी की चाळीस कोटी लोक, म्हणजे आता शंभर कोटी तर हिंदू आहेत, चाळीस कोटी लोक येतील, ते येतीलच याची मला ख्या खात्री आहे. कारण परदेशात सुद्धा हिंदू आला आहे, नेपाळमधले हिंदू आहेत आल्यात, जे जर्मन अमेरिकासारखे लोक आहेत ज्यांना हिं हिंदू सनातन, आता मात्र मी पूर्ण हिंदू सनातनी झालो. हा, आता धर्माच्या नावावर जर कोण रामाला मंदिरात घालत असेल ना, त्याला कासकावतो तिथं नेऊन महाराष्ट्रामध्ये, तुम्ही काळजी करू नका, मी येतो तोवर तुम्ही ध्यान ठेवा. तो दोन तीन दिवसात आलोच, सगळी सरळ करू आपण. विषय असा आहे, ही संधी चुकू नका अशी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि शेवट ते तुम्हाला सांगायचं राहिलं, एखादा मी आपला अनैतिक समाजाचा आपला व्हिडिओ टाकला पन्नास हजार व्ह्यू, लाख व्ह्यू, देवाचा टाकला दोन हजार व्ह्यू, दोन व्ह्यू, चार व्ह्यू, तसलं काय करू नका. कमीत कमी दहा हजार व्ह्यू मिळावेत आणि त्यातल्या बऱ्याचशा लोकांनी इथं येऊन ह्या अमृत स्नानाचा हे करावं, म्हणजे अमृत स्नान करावं अशी त्यांना मनापासून मी माझ्या हात जोडून प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी माऊली. बंद करा आता.